राजू दादा ऐतिहासिक विजयाचे शिल्पकार. त्यांच्याकडे पाहिलं की बाजीप्रभू यांची आठवण येत राहते. एवढे ते निष्ठा आणि जबाबदारी सांभाळून काम करत आहेत. कामाशी काम करायचे हा त्यांचा स्थायी भाव राहिला आहे. खरं म्हणजे ते मॅनेजमेंट गुरुच आहेत. त्यांच्या एवढा कर्तव्य तत्पर कार्यकर्ता शोधूनही सापडणार नाही. ना राग आहे ना लोभ. बाळराजे पवार यांचे ते सवंगडी आहेत. तत्कालीन आमदार लक्ष्मण पवार यांची सावली म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. सामाजिक चळवळीत काम करून नगरसेवक ते उपनगराध्यक्ष पदावर कार्यरत राहिलेत. त्यांना कुणी भाऊ तर कुणी दादा म्हणून हाक मारतात. अशी विशेषणं सहजासहजी मिळत नाही. या जगात मोठं कोणी नाही, मोठं व्हावे लागते. त्यासाठी कार्यरत राहावे लागते राजू दादांसारखे. 21 डिसेंबर 2025 रोजी गेवराई जिल्हा बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत ॲडव्होकेट राजेंद्र राक्षसभुवनकर यांनी पाचव्यांदा यश संपादन केले आहे. त्यांचा हा ऐतिहासिक विजय आहे. राक्षसभुवनकर हे महाविद्यालयीन विद्यार्थी दशेत असताना रंगार चौकात सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घ्यायचे. तेथून खरी त्यांना ओळख मिळाली. त्यांचा एक मोठा ग्रुप होता. त्याचे नेतृत्व राजा भाऊ करायचे. मला आठवतं, त्यांच्या मंडळाच्या वतीने मराठी रंगभूमीवरचा अभिनेता सचिन पिळगावकर यांना निमंत्रित करून नवा पायंडा पाडला होता. त्यांचं मूळ गाव राक्षस भुवन आहे. गाव गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे. येथे ऐतिहासिक वास्तू आहे. इथल्या मातीला लढाईचा स्पर्श आहे. गोदाकाठी लढाईच्या ऐतिहासिक नोंदी आहेत. हा परिसर मराठी माणसाच्या कर्तृत्वाने पावन झालेला आहे. म्हणूनच की काय या गावची माणसं सामाजिक व्यासपीठावर कर्तृत्व दाखवतात. राजाभाऊ यांचे कुटुंब गेवराई शहरात स्थायिक झाले. त्यांचे वडील प्रसिद्ध वकील होते. वडिलांच्या वकिलीचा वारसा दादांनी सांभाळला आहे. त्यांनी न्यायालयात जनतेची बाजू मांडण्यापेक्षा रस्त्यावर उभे राहून जनतेच्या दरबारात सामाजिक कार्यात सक्रिय राहण्याचा निर्णय घेतला. हे घर सर्वांना आपले वाटते. बहुजन विचाराची माणसे या घराशी जोडली गेली आहेत. ते ज्या गावातून आले ते गाव सधन आहे. या गावच्या कार्यकर्त्यांनी राजकारणात नाव केल्याचा इतिहास आहे. प्रत्येक घराशी त्यांचा स्नेह आहे. अनेक वर्ष उपनगराध्यक्ष पदावर कार्यरत होते. राजाभाऊ यांना कमी वयात नगरसेवक होता आले. त्यानंतर त्यांनी तालुक्याच्या राजकारणात महत्वाचा रोल प्ले केला आहे. अल्पसंख्याक समाजातून आलेले राजाभाऊ नगरसेवक म्हणून सर्वाधिक मताने विजयी झाले आहेत. हे त्यांच्यातल्या चांगुलपणाचे उत्तम उदाहरण म्हणता येईल. कुलगुरू भोसले म्हणायचे, आपले बोलणे म्हणजे आपले फुलणे व्हायला हवे, म्हणजे प्रत्येक व्यक्ती नावारूपाला येते. राजूदादांनी राजकारणात सक्रिय राहून पवारांसाठी जीव ओतून काम केलंय. माणूस म्हणूनही ते खूप चांगले आहेत. स्वार्थी नाही, कधी कुणाविषयी कटुता नाही. एखादा विषय करायचा तर मनातून करतील, तडीला नेतील. इतकं गोड बोलतात की समोरच्यालाही काय बोलावे हे कळतच नाही. एवढे ते मितभाषी देखील आहेत.
खरं म्हणजे हे नवलच आहे, कुणालाही जमत नाही. जिभेवर साखर आणि माथ्यावर बर्फ असा एकूण त्यांचा वावर असतो. राग सुद्धा शांतपणे व्यक्त करता येतो, हे खरं तर आश्चर्य आहे. पण कोणताही लोभ न ठेवता ते बाळराजे दादा यांच्या सोबतीला राहिले. त्यांचा हा निर्णय म्हणजे प्रतिकूल परिस्थिती बरोबर जाणे म्हणजे धाडस लागते बरं. गेवराईच्या राजकारणाला जवळून ओळखणारे या गोष्टी सहज समजू शकतील. ते उच्च शिक्षित आहे, उत्तम व्यावसायिकही आहेत. कोणत्याही कामाचा आळस नाही. पाटलांच्या वाड्यावर त्यांचा रुबाब असतो. असे असले तरी त्यांना कसलाही अहंकार नाही. त्यापासून ते कोसो दूर आहेत. खूप पेशन्स ठेवून ते काम करतात. खरंच नवल वाटते. त्यांचा शब्द प्रमाण मानला जातो. त्यांच्या विश्वासाचे हे प्रतीक आहे. कोणताही राजकीय नेता कुणावर विश्वास टाकत नाही आणि टाकला तरी त्यात काहीतरी उणे असतेच, परंतु पवार यांच्या विश्वासाला राजाभाऊ पात्र ठरले. राजकारणात विश्वास संपादन करण्यात अनेकांच्या दाढ्या पांढऱ्या झाल्यात, मात्र राजाभाऊ त्याला अपवाद राहिले आहेत. जीवाला जीव देणारे व अल्पसंख्याक समाजातील ॲडव्होकेट राजेंद्र राक्षसभुवनकर आपल्या अंगभूत गुणांमुळे यशस्वी झाले आहेत. शहरासह ग्रामीण भागात त्यांचा चाहता वर्ग आहे. मॅनेजमेंट गुरु म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. प्रशासन, पक्षातील नेते, सामान्य कार्यकर्त्यांपासून ते पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून त्यांच्याशी उत्तम समन्वय राहावा या हेतूने त्यांचे काम सुरू असते. एखादा विषय पटवून समजावून सांगण्याची कला त्यांच्या एवढी कुठेच नाही. कोणताही विषय शेवटपर्यंत घेऊन जाण्यात त्यांची हातोटी आहे. राजाभाऊ खरंच ग्रेट आहेत. जसा नेता तसा कार्यकर्ता या अर्थाने त्यांचा आदर्श राजकारणात येणाऱ्या नव्या तरुणांना नक्कीच दिशादर्शक ठरेल, यात मात्र शंका नाही. एक शायर म्हणतो, सब्र और सहनशीलता कोई कमजोरी नहीं होती है, ये तो अंदरूनी ताकद होती है जो केवल मजबूत लोगों में ही होती है. राजू दादा, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने तुम्ही पाचवी माळ गुंफली आहे. या माळेत बहुजन समाजातील सर्व घटकांना न्याय द्याल अशी अपेक्षा आहे. बांधिलकी जपा आणि चालते रहा.